बहुपदींचा लसावी आणि मसावी कसा काढायचा ते आपण पाहणार आहोत. आणि त्यातलं पहिलं उदाहरण या ठिकाणी लिहिलेलं आहे. त्यामध्ये बघा, आता आपण पहिल्यांदा 8y वर्ग वजा 200चे अवयव पाडू. आपल्याला माहीत आहे 8 हा इथं सामायिक अवयव निघतोय, म्हणून 8 सामायिक अवयव काढू आणि मग येणार 8 कंसामध्ये y वर्ग वजा 25. आता 25 हा 5चा वर्ग आहे आणि मग y वर्ग वजा 25 म्हणजेच a वर्ग वजा b वर्गचं सूत्र वापरून येणार y अधिक 5 एका कंसात आणि दुसऱ्या कंसात y वजा 5. आता 2 वायचा चौथा घात वजा 250 वायचे अवयव पाडू. इथं 2 y common काढू, सामायिक अवयव काढू, म्हणजे कंसामध्ये राहणार वायचा तिसरा घात वजा 125. 2 वाय कंसात वायचा तिसरा घात वजा 125 म्हणजे 5चा तिसरा घात. आता पुन्हा इथं ए घन वजा बी घनचं सूत्र वापरूयात, म्हणजे येणार एका कंसात y वजा 5 आणि दुसऱ्या कंसात y वर्ग अधिक 5y अधिक 25. त्यानंतर 4y वर्ग वजा 28y अधिक 40 या बहुपदीचे अवयव पाडूयात. आता 4 इथं पहिल्यांदा सामायिक अवयव काढू, म्हणजे येणार 4 कंसात y वर्ग वजा 7y अधिक 10. आता y वर्ग वजा 7y अधिक 10 ही एक त्रिपदी आहे आणि त्रिपदीचे अवयव आपल्याला पाडता येतात. म्हणजे 10ची फोड अशी करणार, धन 10 आहेत की त्यांचा गुणाकार आला पाहिजे धन 10 आणि बेरीज आली पाहिजे ऋण 7, आणि म्हणून अवयव पडले y वजा 5 आणि y वजा 2. आता या ठिकाणी 4ची पुन्हा फोड करूयात, म्हणजे अवयव आले 2 गुणिले 2 कंसात y वजा 5 y वजा 2. आता पहिल्या ठिकाणी पण आपण फोड करून घेऊयात 8ची. ती फोड काय येणार आहे तर 2 गुणिले 2 गुणिले 2 कंसात y अधिक 5 आणि दुसऱ्या कंसात y वजा 5. आता आपल्याला विचारलं आहे लसावी काढायला. आता सामायिक अवयवांच्या खाली मी खुणा करून घेतल्या. पहिल्यांदा तिघा ह्याच्यामध्ये जे सामायिक अवयव आहेत ते खुणा करून घेतल्या. Y वजा 5 आहे, y वजा 5 आहे आणि 2 1 आहे. पुन्हा पहिल्या आणि तिसऱ्या बहुपदीमध्ये पुन्हा 2 एकदा सामायिक अवयव आहे. म्हणजे आपले सामायिक अवयव काय काय आले तर 2 गुणिले 2 गुणिले y वजा 5. आता लिहूयात असामायिक अवयव. असामायिक अवयव म्हणजे आपण ज्या खुणा केलेल्या आहेत, अंडरलाईन केलेली आहेत, ते सोडून जे राहिलेले अवयव आहेत ते. मग ते कुठले कुठले आले तर 2 y अधिक 5 y y वर्ग अधिक 5y अधिक 25 आणि y वजा 2. मग आपला लसावी काय असणार आहे तर लसावी म्हणजे आपल्याला माहीत आहे तर सामायिक अवयव गुणिले असामायिक अवयव. आणि मग लसावी काय येणार आहे तर 2 गुणिले 2 गुणिले y वजा 5 आणि 2 कंसात y अधिक 5 y कंसात y वर्ग अधिक 5y अधिक 25 दुसऱ्या कंसात वाय वजा 2. म्हणजेच आपला लसावी काय आला तर 8 वाय, एका कंसात वाय वजा 5, दुसऱ्या कंसात वाय अधिक 5, तिसऱ्या कंसात वाय वजा 2 आणि त्यानंतरच्या कंसात येणार वाय वर्ग अधिक 5 वाय अधिक 25. म्हणजेच आपलं उत्तर काय येणार आहे तर पर्याय क्रमांक चौथा. पुढील उदाहरण बघा. 12 ए वर्ग व 18 ए घन बी या बहुपदींचा लसावी किती? आता आपण प्रथम अवयव पाडूयात. 12 ए वर्ग म्हणजे 3 दुणे 6, 6 दुणे 12, म्हणजे काय आलं 3 गुणिले 2 गुणिले 2 आणि ए वर्ग म्हणजे ए गुणिले ए. आता 18 ए घन बी, आता 18 म्हणजे काय तर 92 18 आणि 9 म्हणजे पुन्हा 3 गुणिले 3, म्हणजे काय अवयव आले 2 गुणिले 3 गुणिले 3 आणि एचा घन आहे म्हणजे ए 3 वेळा लिहिलं आणि बी. आता आपल्याला लसावी विचारलं आहे, मग पहिल्यांदा आपण दोघांमधले सामायिक अवयव शोधूयात. आता सामायिक अवयव काय आहेत बघा, तर 3 आणि 3, 2 आणि 2 आणि ए ए 2 वेळा ए ए. आपण सामायिक अवयव लिहू 2 गुणिले 3 गुणिले ए गुणिले ए किंवा 3 गुणिले 2 गुणिले ए गुणिले ए आणि मग आलं 6 ए वर्ग. आता आपण लिहूयात असामायिक अवयव. असामायिक अवयव म्हणजे राहिलेले. आता काय काय राहिले असामायिक अवयव, तर पहिल्यांदा 2, त्यानंतर 2 गुणिले 3 गुणिले ए गुणिले बी, 2 गुणिले 3 गुणिले ए गुणिले बी म्हणजेच काय आलं 6 ए बी. आता आपल्याला यांचा काढायचा आहे लसावी. आपल्याला माहीत आहे लसावी म्हणजे काय तर सामायिक अवयव गुणिले असामायिक अवयव. किमती ठेवूयात आता. सामायिक अवयव 6 ए वर्ग आणि असामायिक अवयव 6 ए बी म्हणजेच आपला लसावी आला 36 ए घन बी आणि म्हणून पर्याय क्रमांक 4 हा बरोबर आहे. पुढील उदाहरण, या ठिकाणी बहुपदींचा आपल्याला मसावी काढायचा आहे आणि म्हणून आपण बहुपदींचे अवयव पाडूया. आता पहिल्या बहुपदीमध्ये 10चे अवयव 2 गुणिले 5 आणि एक्स वर्ग वजा 2 वाय कंसाचा वर्ग.
कारण 4 हा 2चा वर्ग आहे. म्हणजेच काय येणार आहे, ए वर्ग वजा बी वर्गाचं सूत्र वापरलं की एका कंसात बेरीज एका कंसात वजाबाकी, म्हणजे एक्स अधिक 2 वाय आणि एक्स वजा 2 वाय. आता दुसरी बहुपदी आहे 2 कंसात एक्स वजा 2 वाय कंसाचा वर्ग, कंसाचा वर्ग आहे म्हणून तो कंस मी फक्त 2 वेळा या ठिकाणी आपण लिहिलेला आहे. आता आपल्याला विचारले मसावी काढायला, आणि मसावी याचा अर्थ काय असतो, तर दोन बहुपदींमधील सामायिक अवयव म्हणजेच मसावी. मग आता आपण सामायिक अवयव कोणते आहेत ते अगोदर शोधूया. बघा 2 दोघांमध्ये आहे म्हणजे त्याला आपण अंडरलाईन करून घेऊ. त्यानंतर एक्स वजा वाय आणि एक्स वजा वाय, म्हणजेच मसावी काय येणार आहे आपला 2 कंसात एक्स वजा 2 वाय, म्हणजेच आपलं उत्तर आलं पर्याय क्रमांक 1. उदाहरण बघा, 3x वर्ग वाय व 6x या बहुपदींचा मसावी किती. आता 3x वर्ग वाय म्हणजेच 3 गुणिले एक्स गुणिले एक्स गुणिले वाय आणि 6x म्हणजे 3 गुणिले 2 गुणिले एक्स. आता आपण मसावी काढायचं आहे म्हणजे सामायिक अवयव शोधू, कारण सामायिक अवयव म्हणजेच काय असतो, मसावी. आता सामायिक अवयव काय काय आहेत, तर 3 आहे, 3 आहे, दोघांमध्ये 3 आहे. त्यानंतर एक्स म्हणजेच आपला मसावी येणार आहे 3x, पर्याय तिसरा. एक्सचा तिसरा घात वजा 4x वर्ग वजा 11x अधिक 30 या बहुपदीचे पुढीलपैकी अवयव कोणते. आता आपण या ठिकाणी ऋण 4x वर्ग आणि ऋण 11x आहे ते थोडेसे मांडून घेऊयात. म्हणजे काय करूयात, तर एक्स घन आहे तसं मांडलं, ऋण 4x वर्ग आहे त्याच्याऐवजी मांडलं ऋण 5x वर्ग आणि धन एक्स वर्ग, म्हणजे त्यांचं बेरीज किती आली तर ऋण 4x वर्ग. आता ऋण 11x जे आहे त्याच्याऐवजी मांडूयात ऋण 5x आणि ऋण 6x म्हणजे ऋण 11x आणि धन 30 आहे तसे मांडले. बघा आता आपण काय करूयात, तर दोघा दोघांचे गट करूयात. म्हणजे कुणाकुणाचे, तर एक्स घन आणि वजा 5x वर्ग अधिक एक्स वर्ग आणि वजा 5x आणि वजा 6x अधिक 30, आणि मग याच्यामध्ये आपण सामायिक अवयव शोधूयात. आता पहिला जो गट आहे त्याच्यामध्ये सामायिक अवयवाला एक्स वर्ग आणि मग कंसामध्ये राहणार एक्स वजा 5 अधिक एक्स कॉमन आला, एक्स वजा 5 कंसात राहिले, वजा 6 सामायिक अवयव कंसामध्ये एक्स वजा 5 साही पंचे 30. आता एक्स वजा 5 एक्स वजा 5 हा सामायिक आहे म्हणून तो आपण एकदाच लिहूया आणि प्रत्येकाचे सामायिक अवयव एका कंसात लिहूयात, म्हणजे एक्स वर्ग अधिक एक्स वजा 6. आता आपल्याला माहिती आहे एक्स वर्ग अधिक एक्स वजा 6 ही एक त्रिपदी आहे आणि त्याचे अवयव म्हणजे ऋण 6ची फोड अशी करणार की गुणाकाराला पाहिजे ऋण 6 बेरीज आली पाहिजे धन 1, म्हणजेच अवयव आले एक्स अधिक 3 आणि एक्स वजा 2. पण आपल्याला पर्यायामध्ये बघा एक्स वर्ग अधिक 2 एक्स वजा 15 असा एक गट दिलेला आहे. मग त्यासाठी आपण काय करूयात, एक्स वजा 2 1 मी अगोदर लिहिलं आणि एक्स वजा 5 आणि एक्स अधिक 3चा गुणाकार किती येतो आहे बघा. बघा या ठिकाणी गुणाकार केला आहे, एक्स गुणिले एक्स आलं एक्स वर्ग, ऋण 5 आणि धन 3 आले ऋण 15, तिरकस गुणाकार केल्यानंतर आलं 3 एक्स आणि ऋण 5 एक्स आणि यांची बेरीज झाली ऋण 2 एक्स. आणि म्हणून आपण काय लिहिलं या ठिकाणी तर एक्स वर्ग वजा 2 एक्स वजा 15 आणि म्हणून आपलं उत्तर आलं पर्याय क्रमांक दुसरा. पुढील उदाहरण बघा, 2 एक्स अधिक 1 हा 3 के अधिक 2 एक्स घन अधिक के वजा 1 या बहुपदीचा अवयव असेल तर केची किंमत किती. आता या ठिकाणी 2 एक्स अधिक 1 हा या बहुपदीचा अवयव आहे, याचाच अर्थ काय तर 2 एक्स अधिक 1 न भागल्यानंतर बाकी 0 उरते आणि म्हणून आपण 2 एक्स अधिक 1 बरोबर 0 घेऊ, म्हणजेच 2 एक्स बरोबर ऋण 1 म्हणजेच एक्स बरोबर आलं ऋण 1/2. आता ही जी किंमत आहे ती आपण जी आपल्याला बहुपदी दिलेली आहे त्या बहुपदीमध्ये ठेवूयात. आता अगोदर मी बहुपदी लिहून घेते, 3 के अधिक 2 कंस पूर्ण एक्सचा तिसरा घात अधिक के वजा 1. आता एक्स बरोबर आपण ठेवणार आहोत ऋण 1/2, म्हणजे काय येणार आहे बघा, 3 के अधिक 2 आहे तसंच कंसामध्ये लिहिलं, एक्स घन म्हणजे ऋण 1/2चा घन अधिक के वजा 1 बरोबर किती येणार आहे 0, कारण त्यानं भागल्यानंतर 2 एक्स अधिक 1 न भागल्यावर बाकी 0 येते म्हणून. म्हणजेच काय आलं आता 3 के अधिक 2 आणि त्याचा घन आला ऋण 1/8 अधिक के वजा 1. आता ऋण 1/8 न अगोदर कंसाला गुणून घेऊयात, म्हणजेच काय येणार 3 के गुणिले ऋण 1/8 अधिक 2 गुणिले ऋण 1/8 अधिक के वजा 1 बरोबर 0. म्हणजे काय येणार आहे 3/8 के ऋण वजा 2/8 अधिक के वजा 1 बरोबर 0.
म्हणजेच ऋण 3 छेद 8 के अधिक के वजा 2 छेद 8 वजा 1 बरोबर 0. सारखी पदं जवळ आणली. बेरीज करण्यासाठी आता केच्या छेदस्थानी 1 लिहिला आणि मग तिरकस गुणाकार येणार केल्यानंतर येणार आहे ऋण 3 के अधिक 8 के छेद 8 बरोबर 2 छेद 8 अधिक 1, बरोबर चिन्हाच्या तिकडे पाठवले, चिन्ह बदलले, म्हणजेच आलं 5 के छेद 8 बरोबर 2 अधिक 8 छेद 8 बरोबर 10 छेद 8. म्हणजेच के बरोबर काय येणार आहे तर 10 छेद 8 आणि उलटून गुणिले 8 छेद 5. 8ला 8 गेले, 5ने 10ला भागलं, 5 दुणे 10, म्हणजेच आपलं उत्तर आलं 2, म्हणजेच पर्याय क्रमांक दुसरा. पुढचं उदाहरण बघा. आता इथं दोन बहुपदी आहेत आणि या दोन बहुपदींना एक्स वजा 4नं भागलं असता R1 आणि R2 या बाक्या उरत आहेत आणि 2 R1 वजा R2 बरोबर 0 असेल तर एची किंमत किती? आता एक्स वजा 4नं भागलं आहे म्हणजे आपण एक्स बरोबर 4 ही किंमत आपण दोन्ही बहुपदीमध्ये ठेवूयात. आता पहिल्या बहुपदीत ठेवल्यावर काय येणार आहे तर ए कंसात 4चा तिसरा घात अधिक 3 कंसात 4चा वर्ग वजा 3 म्हणजे 64 ए अधिक 48 वजा 3, म्हणजेच काय आलं तर R1 किती आला 64 ए अधिक 45. आता R2 काढण्यासाठी पुन्हा एक्स बरोबर आपण 4 ठेवूयात. 2 कंसात 4चा तिसरा घात वजा 5 कंसात 4 अधिक 2 ए. आता 4चा तिसरा घात 64 आणि 64ला 2 न गुणलं की येणार आहे 128, म्हणजे 128 वजा 20 अधिक 2 ए. 128मधनं 20 घालवले की येणार 108 अधिक 2 ए. आता 2 R1 वजा R2 बरोबर 0 म्हणून आपण R1 आणि R2च्या किमती आता ठेवूयात. म्हणजेच काय येणार आहे तर 2 कंसात 64 ए अधिक 45 वजा कंसात 108 अधिक 2 ए. दोन्ही गुणून घेऊ. बेचोक आठ बेसुखुम 12 म्हणजे 128 ए अधिक 45 दुणे 90 वजा 108 वजा 2 ए, कारण कंस सोडवला वजा चिन्हामुळं आतलं चिन्ह बदललं. आता 128 ए वजा 2 ए म्हणजेच येणार 126 ए आणि अधिक 90 आणि वजा 128 म्हणजे आले वजा 18, म्हणजेच काय आलं 126 ए बरोबर 18.
ए बरोबर 18 छेद 126. आता 18ने 126ला भाग जातो, 18 एके 18, 18 सत्त 126 असे, म्हणजे ए बरोबर आलं 1/7, म्हणजेच आपलं उत्तर आलं पर्याय क्रमांक 1. पुढचं उदाहरण आहे, जर 2x घन अधिक ax वर्ग अधिक 3x वजा 5 आणि x घन अधिक x वर्ग वजा 4x अधिक ए या बहुपदींना x वजा एने भागल्यास मिळणाऱ्या बाक्या समान असतील तर एची किंमत किती? आता x वजा 2 न भागल्यास बाक्या समान येतात आणि म्हणून दोन्ही बहुपदीमध्ये आपण x वजा 2 बरोबर 0 म्हणजेच x बरोबर 2 ही किंमत ठेवणार आहोत. मग आता सुरुवातीला आपण दोन्ही बहुपदी लिहून घेऊ आणि मध्ये बरोबर चिन्ह देऊ, कारण बाकी समान आहे. म्हणजेच काय लिहिणार, 2x घन अधिक ax वर्ग अधिक 3x वजा 5 बरोबर x घन अधिक x वर्ग वजा 4x अधिक ए. आता x बरोबर 2 ठेवूया. 2 एक्सचा तिसरा घात म्हणजे 2चा तिसरा घात अधिक ए 2चा वर्ग अधिक 3 कंसात 2 वजा 5 बरोबर 2चा तिसरा घात अधिक 2चा दुसरा घात वजा 4 कंसात 2 अधिक ए. म्हणजेच काय आलं, 2 गुणिले 8 अधिक 4a अधिक 6 वजा 5 बरोबर 8 अधिक 4 वजा 8 अधिक ए. 8 दुणे 16, आता म्हणजे 16 अधिक 4a आणि अधिक 6 आणि वजा 5 म्हणजे अधिक 1 बरोबर इथं 8ला 8 गेले आणि उरले 4 अधिक ए. म्हणजेच काय आलं, 4a अधिक 17 बरोबर 4a अधिक ए. स्वरूपपद एकीकडे घेऊ म्हणजे 4a वजा ए बरोबर 4 वजा 17 म्हणजेच आलं 3a बरोबर ऋण 13, म्हणजेच ए बरोबर ऋण 13 छेद 3 म्हणजेच पर्याय क्रमांक चौथा. पुढचं उदाहरण बघा, ए वजा 2x अधिक 5x वर्गला x वजा 2ने भागल्यास बाकी 7 उरते, तर एची किंमत किती? आता या बहुपदीला x वजा 2नं भागलाय, याचा अर्थ x वजा 2 बरोबर 0 म्हणजेच x बरोबर 2 ही किंमत आपण ए वजा 2x अधिक 5x वर्ग या बहुपदीमध्ये ठेवल्यास बाकी 7 उरते. आणि मग काय येणार आपलं, तर 7 बरोबर ए वजा 2 कंसात 2 एक्सची किंमत 2 अधिक 5 कंसात 2चा वर्ग, म्हणजे 7 बरोबर आलं ए वजा 4 अधिक 2चा वर्ग 4, 5 चौक 20, म्हणजेच 7 बरोबर ए अधिक 16. ऋण 4 आणि धन 20 धन 16 आले, म्हणजेच ए अधिक 16 बरोबर 7, म्हणजेच ए बरोबर 7 वजा 16 आणि 7 वजा 16 म्हणजेच आलं ऋण 9, म्हणजेच एची किंमत आली ऋण 9, म्हणजेच पर्याय क्रमांक दुसरा.